हॅलो, अक्षय शिं अक्षय शिंदे बोलतात?
हां, बोला साहेब. हो, बोला.
सर नमस्कार. आमदार Amit Gorkhe साहेबांना बोलायचं होतं, एक दोन मिनटं.
नमस्कार. अच्छा, हो.
हॅलो,
हां, बोला साहेब, गेलो होतो.
जेलो जेलो उपोषणाला बसलाय ना तुम्ही?
हो हो हो.
अबकडचं तर आता आपले दोन चार दिवसात खरं सगळ्या मीटिंग आणि ते सगळ्या चालू आहेत, ते आपण लवकरच करतोय.
अच्छा,
अजून काय अजून काय विषय होता आपला?
बरं बरं बरं. अजून विषय असा होता की साहेब, डॉक्टर म्हणजे मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार देण्यात यावा अण्णाभाऊ साठेंना, तो एक विषय आहे.
हो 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 होय होय हो
तो तो खूप दिवसापासून आहे. त्याच्यानंतर एक ऑगस्टला सरकारी सुट्टी जाहीर करण्यात यावी.
हो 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 ते चालेल.
हो, अजून पाच.
आपण ह्या मा मागण्या आहेत ना तुमच्या, नक्की मी माझ्या लेटरवर पण मी पण दिलेल्या आहेत, परत एकदा देतो.
हम्म, हम्म.
पण जीवाला त्रास होईल इथपर्यंत उपोषण करू नका.
हो.
ते कसं आहे, या दहा दहा वीस दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ज्या राज्य सरकारच्या हातातल्या त्या तर आपण करू.
नाही, आता ते
हां, आचारसंहिता लागेल ना, त्यासाठी आपण ते प्रयत्न सगळेच करतायत, मी पण करतोय.
हां हां हां. हो. नाही, प्रयत्न म्हणजे आपल्याला मागण्या पूर्ण व्हायलाच पाहिजे साहेब आपल्या.
नाही होईल ते दोन दोन तीन ते अबकड आणि ते हम्म, हम्म,
आणि कारण की भरपूर वर्षापासून ते चालू आहे ना. आंदोलन झाले, मोर्चे झाले, पण आतापर्यंत शासनाने काही तसं हे केलेलं नाही.
हम्म. नाही करू आपण ते. हं? करू करू. तुम्ही फक्त तब्येत सांभाळा, उपोषण लवकरात लवकर सोडा तुम्ही. हां
हो, आणि मला एक हे म्हणायचं होतं साहेब की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाला जे थकीत नऊ वर्षापासून जे होतं ना निधी, तो पण दिलेला नाही आहे साहेब.
हां हां हो हो नाही, तो तर आता ते पुढच्या बजेटमध्ये होईल, आता लगेच होणार नाही.
हो
ठीक आहे ठीक आहे. हं?
हो हो, मी कळवतो साहेब.
चालेल. हो हो.
हा ठराव केलेला आहे. अण्णा.